लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे. मुंबई येथील महिला विकास मंडळ हॉल, जगन्नाथ भोसले मार्ग, नरिमन पॉईंट येथे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीस महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांची देखील उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा देखील प्रदेशाध्यक्ष पदाचा एक वर्षाचा कार्यकाळ आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारपदी विजयी झाली. या त्रिवेणी संगमाचे औचित्य साधून राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी तटकरे यांचा अस्सल सोलापुरी फेटा, त्यावर राष्ट्रवादीचे चिन्ह आणि प्रदेशाध्यक्ष असे नाव असलेले फेटा बांधून भला मोठा हार घालून सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातला अहवाल सादर केला. शहर मध्य राष्ट्रवादीला मिळावा अशी मागणी करीत विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला निश्चित यश मिळेल यासाठी महायुतीच्या प्रमुख नेत्यांशी तसेच घटक पक्ष असणाऱ्या नेत्यांशी या संदर्भात आग्रही मागणी करावी अशी मागणी देखील तटकरे यांच्याकडे केली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव, राष्ट्रवादी पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी पक्षाचे सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सोलापूर राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, कोल्हापूरचे आदिलभाई फरास, माऊली जरग, सोलापूर राष्ट्रवादी शहर संघटक ऋषी येवले, रमेश मुडगी माडाऊ, विनायक शिवशेट्टी आदींची उपस्थिती होती.